नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. प्रत्येक गोष्टीत वाद, वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून मुख्यमंत्री संतापले. वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात सर्वांशी चर्चा करावी लागेल, कारण या स्मारकाकरता होळकरांनी त्यावेळी पैसे दिलेत. त्यामुळे थेट पुतळा काढण्याबाबत समाजात रोष सुद्धा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुढे त्यांनी असंही सांगितले, इतकी वर्ष झाली तो वाघ्याचा पुतळा रायगड किल्ल्यावर आहे, त्यामुळे वाघ्या कुत्र्यासंदर्भातील समाधीचा निर्णय चर्चा करून घेण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज पंढरपूर दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात वादविवाद करणाऱ्यांना फडणवीसांनी चांगलंच फटकारलंय. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का, असा थेट सवाल त्यांनी केला. या विषयावर वाद करू नये हे अतिशय अयोग्य आहे. सर्वांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकांविरोधात उभे झालेले दिसतात. या प्रकरणात बसून मार्ग काढायला हवा, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो.